तुझ छत्रपती छत्रपती पण छत्रपती कधी मरत नसतो तो छत्रपती सर्व सावंतांच्या मनात दहशत नाही विश्वास जागवतो छत्रपतींना कोणी मारू शकत नाही छत्रपतींचा कोणी हाल करू शकत नाही कारण छत्रपती माणूस नाही छत्रपती एक विचार संपूर्ण <laughs> महाराष्ट्राला या चिमुकल्यांनी संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तत्ता समोर झुकणार नाही आणि छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झेपणार नाही तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम कळपत आहे थुन्छ <laughs>